Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. ग्रामपंचायत पोटनिवडणुकीत प्राचार्य विश्रांत गायकवाड यांची बिनविरोध निवड. बक्षी हिप्परगा, तालुका दक्षिण सोलापूर. ग्रामपंचायत पोटनिवडणुकीमध्ये डी एन गायकवाड यांच्या दुःखद निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवर त्यांचे बंधू प्राचार्य विश्रांत गायकवाड यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात प्राचार्य विश्रांत गायकवाड हे डी एन गायकवाड यांचे राजकीय उत्तराधिकारी म्हणून काम पाहतील. प्राचार्य विश्रांत गायकवाड यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मंद्रूप येथील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीने प्राचार्य विश्रांत गायकवाड यांचा सत्कार करण्यात आले. यावेळी माजी विद्यार्थी तसेच मंद्रूपचे ग्रामस्थाकडून यांनी विश्रांत गायकवाड यांचा सत्कार केला.
पहिला म्हणले, कारण का मला माझा मालक येऊन मला इथून घेऊन जाणार आहे घराकडं, त्याला माझी गरज आहे. माझी काळजी करणार गावा घरात आहे आता, तुझी काळजी करणार कोण नाही म्हणून हसायला. काय म्हणणं नाही, मला सोडून येते आता, मला त्याला दूध पाहिजे असतंय, तर माझ्याकडून माझं मी कामाचे आहे की तुझी कामाचा कुठं आहे उपद्रवी प्राणी हा उपद्रवी हा असं म्हणलं. म्हणून गावाला सांगितलं की मी तुम्ही काळजी करू नका. म्हणजे ज्याची काळजी कोण तर करणार असते ना, त्यांनी स्वतः काळजी करायची नसते. म्हणजे तुमची मी काळजी करणार हे म्हटले ह्या बंधू माझे भाऊ आहेत, पुढे जाऊन दलदलीत फसले म्हणून काय, आणि वाघ त्याच्या मागे जाऊन त्याने बी अडकलं म्हणते तिथं. आणि ती गाय आहे ना, फसल्यानंतर तिनं काय करत होती म्हणा, तिनं मागं वळून हसाली म्हण त्याला, म्हणजे काय करते म्हणा, हसाली म्हणा, म्हणजे तू तुझं काय झालं, फसला बघ तू. त्याने म्हणलं रे ते वेडे काय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.